अभि, ए अभि, काय झालं?
मला चोराने बांधलं.
बांधलं तुला? हा, कमन बांधलं त्यांनी तुला?
मी त्याची गाय चोरली ना म्हणून बांधलं मला.
तू गाडी चोरली कुणाची? का चो चोराने तुझी चोरली का तू चोराची? तू चोराची गाडी चोरली म्हणून बांधले.
म्हणून बांधलं चोराने.
मग तू कायला गेलता चोरायला?
चलायला नाही, मी म्हणलं चोरांना मी पाच मिनिटं देईन, तो लगेच आला, लगेच बांधून गेला.
हा हा लगेच बांधून गेला वय. मग तू त्याची गाडी घ्यायचीच नाही, म्हणायचंच नाही त्याला काही तो. हा
जाम बांधून गेला.
बरं, मी सोडतो. सोडू का?
चला
का चोराला आणू सोडायला? चोराला आणू का मी सोडू?
तुम्ही.
सोडू ना? मग गाडी घेत जाऊ नको त्याची. चोराच्या खायला नादी लागतो तू. हा लय प्याग. जरा आता गाडीच्या नादी लागू नको. हा, नाही तर मग चोर अजून येईन बांधून टाकीन तुला. कुणाची गाडी मागायची नाही, कुणाची गाडी चोरायची नाही. हा, तुला गाड्या आहेत की किती मोठ्या?
ब
हा, ही काय तिथं वरती बी किती गाड्या आहेत तुझ्या ह्या? इथं सगळ्या गाड्या आहेत. ही सायकल आहे, त्यानंतर इकडं थार आहे पलीकडे ही.
ब ब थाई बी.
हा थार आहे, त्याच्यानंतर ही खाली सायकल आहे बाजाखाली, ही स्कूटी आहे. हा, ही मोठी गाडी आहे परत आबीला फिरायला. ही स्कॉर्पिओ, ही आपली काळी गाडी.
कोणती काय पिऊ काली मग तर लगेच मी तर मी बसले त्याच्या लगेच बांधून गेला तो.
हो हा, लगेच बांधून गेला वय.
हा
किती एक होते चोर का दोन?
दोन हो, दोन चोरांनी ना हकून हकून बांधलं.
दोन होते का? हिकून आणि हिकून बांधलं का?
हा
आणि तुला ऐकले नाही का? तू तर म्हणला मी व्यायाम करतो, मी कुणाला ऐकतच नाही आता.
ब मी आता बांधलं उलीत उलीत खड्ड्यात टाकलं.
हा, असं केलं वय.
हा कुठं?
बरं चला आता जाऊ का मग? हा, आणि एकटा एकटा असा फिरत जाऊ नको, अजून चोर बांधून टाकीन.
हा
हा, आणि घेत जाऊ नको त्याचं काही तू. हा,
हा चल मग मला मला मग देते मला अभ्यास नका, अभ्यास नका नाही, अभिला ना सुलूच नका.
काय म्हणला? काय म्हणला? अभ्यास करू नका म्हणला चोर. हा, सोडू नका म्हणला वय. पण मी सोडीन ना अभिला. अभिला बांधून कसा ठेवीन मी बी? मी काय करतो माहिती का? चोराला गोड बोलून आणतो इकडं, त्याला गोड गोड बोलून आणतो, मग बांधून टाकू चोराला आपण इथं. जमन ना?
अ, दोन चोराला आणायचं.
हा, दोन्ही चोराला आणतो. हे असं रशीने बांधून टाकू इथं आणून.
हं.
हा.
बर, मी असं बांधीन जाम.
हा हा, तसं जम बांधेव. मी चोराला घेऊन येऊ का?
हं, घ्या, घेऊन घ्या.
येऊ ना?
ब- फोन फोनच करा चोराला.
नंबर नाही माझ्याकडे. तुझ्याकडे आहे का चोराचा नंबर?
नाही, माझ्याकडं फोनच नाही.
फोनच नाही होय?
हा, तुम तुमच्याकडे
मग अं, कुणाकडे नंबर भेटेन त्याचा चोराचा?
हम्म, तुमच्याकडे.
माझ्याकडे माझ्याकडे नाही ना. बरं, मी येतो, त्याला बघून घेऊन येतो.
हं, हं.
हा. येऊ का मग?
बरं नका, त्या चोराला नका आणू.
आणायचंच नको होय?
नको.
भीती वाटती का?
हं, तर मग मला चोराची भीती नाही वाटत.
बरं बरं बरं, चल जाऊ दे विषय सोडून चोराचा.
हं,
हं, आता परत नाही करायचं फक्त.
हं.